नमस्कार, A V P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीच आपण नवीन विषयासोबत भेटत असतो आणि आजचा हा जो विषय आहे हा फारसा वेगळा विषय नाही आहे, पण विषय महत्त्वाचा आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून न्यूजमध्ये अनेक विषय येऊन राहिले. त्या विषयामधला महत्त्वाचा विषय असा आहे की आता सध्या पावसाळ्याचा सीझन सुरू झाला आणि या पावसाळ्याच्या वातावरणामध्ये पर्यटनाची गर्दी फार जास्त वाढलेली आहे आणि अशातच या पर्यटनाच्या वेळी बऱ्याच ठिकाणी अपघाताच्या किंवा वेगवेगळ्या अशा बातम्या आपल्यासमोर येत आहेत. माझा मुद्दा असा आहे की नैसर्गिक वातावरणात फिरत असताना, या निसर्गाचा आनंद घेत असताना बरेच लोक त्या अपघातात जातात किंवा त्या अपघाताचे बली बळी पडतात किंवा बऱ्याच अशा अनुचित घटना घडतात. मग हे सगळं घडत असताना, एवढा चांगला निसर्ग असताना आपण त्याचा आनंद न घेता कुठंतरी सेल्फीच्या नादात, कुठंतरी एखादा व्हिडिओ बनवण्याच्या नादात, म्हणजे ज्या काही घटना घडतात ह्या चुकीच्या आहेत. पण याच विषयाला धरून पुढे बोलत असताना मी असं सांगेल की कुठंतरी आपण फेमस झालो पाहिजे, कुठंतरी आपल्या कलागुणांना आपण लोकांसमोर प्रदर्शित करू शकलो पाहिजे. यासाठी जी एक पद्धत आज महाराष्ट्रातल्या काही म्हणजे सोशल मीडियातल्या काही लोकांच्याकडून दिसती आहे ती कुठंतरी चुकीची दिसत आहे. म्हणजे काय आहे की फेमस होण्यासाठी किंवा कुठंतरी स्वतःचा कलागुणांना वाव देण्यासाठी किंवा स्वतःतले स्वतःमध्ये असलेले गुण हे इतरांना कळावे यासाठी आपण जे काही प्रयत्न करतो किंवा ज्या काही आपल्या ॲक्टिव्हिटीज आपण दाखवतो ह्या कशा असल्या पाहिजेत. आज ज्या पद्धतीनं आपण व्हिडिओज असतील किंवा सेल्फीज असतील, म्हणजे या सगळ्याच्या नादात कुठंतरी जे नॅचरल लाईफ असते किंवा जो तो प्रसंग असतो तो अनुभवत नाही. आज लोकांना एवढी घाई झालेली आहे की लोक फक्त आणि फक्त आपण कुठं आहे, आपण काय करत आहे हे इतरांना दाखवण्यात बिझी आहेत. मी आज इथं फिरायला आलो, मी आज हे बघितलं, मी आज ते केलं, हे दाखवण्यात आपल्याला लोकांना दाखवण्यात जास्त इंटरेस्ट आहे. स्वतः उपभोगण्यात, स्वतः अनुभव घेण्यात काळीचाही मात्र लोकांना म्हणजे इंटरेस्ट राहिलेला दिसत नाही. बस आम्ही आज कुठेतरी फिरायला आलो, मग सेल्फी काढायची, तिथला फोटो काढायचा, पोस्ट करायचा, हे दाखवण्यात सगळे लोक व्यस्त आहेत. पण त्या तिथल्या परिसराला, त्या तिथल्या निसर्गाला आपण कधी अनुभवतो का? म्हणजे मग यातून ह्या काही ज्या घटना घडतात, कुठंतरी वाहून जाण्याची घटना असेल, कुठंतरी दरीत पडण्याची घटना असेल, किंवा मग जीव धोक्यात घालून आपण ज्या रील्स बनवतो, जीव धोक्यात घालून आपण जे फोटो काढतो, याचं यातून साध्य काय होणार आहे? म्हणजे आपण कुठेतरी याचा विचार करायला पाहिजे. आणि जो मुख्य विषय होता की आपण आज निसर्गाचा फेरफटका मारत असताना आणि आपण आज निसर्गात फिरायला जात असताना ज्या पद्धतीनं दुर्दैवी घटना आपल्यासमोर येतात, तर त्यासाठी आपण या सगळ्या व्हिडिओजच्या शूटमध्ये किंवा सेल्फीच्या नादात, फोटोच्या नादात आपण आपलं स्वतःचं देहभान हरपून जाऊन या सगळ्याच्या नादी लागून आपण खूप मोठं नुकसान करून घेऊ शकतो असं म्हटलं तरी हरकत नाही. आपण पाहिलं असेल की एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला, एखाद्यानं स्टंट करता करता त्याचा जीव गेला, म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्याला शोभा देणाऱ्या नाही आहेत. कुठेतरी आपण सांस्कृतिक सामाजिक विषयाला घेऊन जर रील्स टाकत असू, व्हिडिओज टाकत असू तर त्याचं स्वागतच आहे. पण ज्या पद्धतीनं आपण हे असे बाकीच्या गोष्टीतून फेमस होण्यासाठी प्रयत्न करत असू तर ते कुठेतरी चुकीचं आहे, त्यालाही कुठेतरी आळा बसला पाहिजे अशी माझी या व्हिडिओच्या निमित्तानं सर्वांना विनंती आहे. तुर्तास एवढे, नक्कीच पुढच्या व्हिडिओसोबत भेटू. धन्यवाद.